मंत्री अतुल सावे यांच्या गाडीवर दगडफेक, दगडफेक करणाऱ्यास पोलिसांनी घेतले ताब्यात. छ.संभाजीनगर पुंडलिकनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गारखेडा येथील मंत्री अतुल सावे यांच्या भाजप कार्यालयाजवळ सकाळी 11:15 वाजण्याच्या सुमारास गणेश सखाराम शेजूळ, धंदा पाणीपुरी गाडी, राहणार पुंडलिकनगर गल्ली नंबर 1 याने अचानक येऊन मंत्री अतुल सावे यांच्या गाडीच्या काचावर दगड मारला. त्यामध्ये गाडीची काच फुटली आहे. दगड मारण्याचे मंत्री अतुल सावे यांच्या कार्यालयात नेहमी येणे जाणे असायचे. तो मनोरुग्ण असल्यामुळे उपचार सुरू आहेत. तसेच तो सावे यांच्याकडे उपचाराकरिता पैसे मागत असतो. आज गणेश शेजूळ याने मंत्री सावे यांना उपचारासाठी पैशाची मागणी केली. त्यावेळी मंत्री सावे यांनी त्यास पैसे दिले असता त्यास ते पैसे कमी दिले याचा राग येऊन त्याने बाहेर जाऊन मंत्री सावे यांच्या वाहनावर दगड मारला. त्यात वाहनाच्या ड्रायव्हरच्या बाजूचे समोरील काच फुटलेली आहे. सदर इसमास गणेश शेजूळ हा मनोरुग्ण असून त्याबाबत 2010पासून उपचार सुरू आहेत. गणेश सखाराम शेजूळ यास ताब्यात घेतले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पुंडलिकनगर पोलीस स्टेशन येथे चालू आहे.
दगडफेक झाली, नेमका काय प्रकार होता?
नाही, माननीय मंत्री सावेसाहेब हे त्यांच्या कार्यालयामध्ये असताना सकाळी 11:15च्या सुमारास इसम नामे गणेश सखाराम शेजूळ हा नेहमी त्यांच्या कार्यालयामध्ये जाणं येणं त्याचं असतं. तो त्याच्यावरती 2010 पासून मनोरुग्णाची ट्रीटमेंट सुरू आहे. नेहमीप्रमाणे तोही आज गेला होता. त्याच्या उपचारासाठी माननीय महोदयांकडून त्याला वेळोवेळी मदतही झालेली आहे. आजही त्यानं गेलेला होता आणि अचानकपणे तो आला आणि वाहनावरती दगड मारलेला आहे. त्याच्यामुळं समोरच्या काचेला तडा गेलेला आहे. ताब्यात त्याला घेण्यात आलेला आहे आणि पुढील आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत.
या प्रकरणामध्ये त्यांची काही तक्रार वगैरे का गुन्हा दाखल होणार आहे?
आम्ही त्याच्यामध्ये कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
तो जरी मनोरुग्ण असला तरी त्याचा काय उद्देश होता या दृष्टीने काही तपास वगैरे होता?
नाही, अचानक त्याने येऊन दगड मारलेला आहे. बाकी इतर आम्ही त्याच्यामध्ये सविस्तर चौकशी करून पुढील कारवाई करीत आहोत.
तो जो ताब्यात घेतलेला व्यक्ती, त्याचा काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे?
नाही, त्याबाबत आमची आणखीन सविस्तर चौकशी सुरू आहे.